पर्यटक काय मजा घ्यायला आले ते ते जीवाची मजा करणारच ना, पण त्यांना आहे का भीती काय की एखादी दगड कोसळली, डोक्यात पडली तर कितीला होईल ते. त्यापेक्षा न थांबलेलं बरं का वाईट. बघा बोगदा आला आता. दूर कसला चाललाय?
कणीस भाजतायत ना कणस.
अच्छा, या बोगद्यामधूनच सगळी हे चालली. पोलिसांच्या गाड्या पण थांबल्यात.
बोर्ड पण दिलाय. आता दरड कोसळली शक्यता वाहन.
हे बघा ना, पोलीस पण बिचारे कार्यरत आहेत. आणि इथे पेंटिंग केलेली आहे बघा मागं. त्या दिवशी येताना आपण बघितलेली ना, ती त्या बाजूची बघितलेली, तर आता या बाजूची पेंटिंग बघा. हे बघा किती छान असे पेंटिंग केले. मस्त महाराजांचे सगळ्या मावळ्यांचे पेंटिंग केले, महाराजांची राजमुद्रा हे सुद्धा याच्यामध्ये मांडण्यात आले पेंटिंगद्वारे. आणि हा बघा माळशेज घाट. तर इथून वरून अशा ह्या दरडी कोसळतात. अरे चला रे लवकर पटापट.
दगडीच्या खालून दगडी हा एवढा तेवढा परिसर आहे ना, थांबायचाच नाही.
ओ दाका, अरे वर यांना चला ना म्हणा, कोण पुकपुक करतोय?
एसटी.
हा ना, फुल जाम झाले इथे, ट्रॅफिक जाम. तिथं पुढं कुठेतरी एखादी दगड कोसळले, पण ती त्यांना काढायला खूप त्रास होत असेल आता. ती JCB येणार, JCB हटवणार, नंतर हे होणार. चला रे बाबांनो फटाफट. पाऊस नव्हता तेव्हा कोसळलेले, आता तर पाऊस आहे.
हे काय पुढे दगडी आहेत ना, या रिक्षावरती त्या दिवशी पडल्या दगडी, त्या रिक्षा याच्या खाली थांबले.
हा ना, बाय बाय इथं रे, हे बघ इथं दाखव, या बघ, या बघ, या दगडी,
हे बघ या दगडी, हे बघ.
हे बघा या दगडी, या या या, हे बघा या दगडी सगळ्या बाजूला काढून ठेवल्यात.
आणि दोन लोक मृत्युमुखी पडले.
आणि हा ना, दोन लोकांचा जीव गेला त्यामध्ये, दोन माणसांना त्यात जीव गमवावा लागलाय.
लोक पण काय थांबायची कमी करत नाहीत त्याच्या खाली.
थांबलं नाही पाहिजे लोकांनी.
हां, थांबू दिलं नाही पाहिजे.
हा ना, सरकारने जरा स्ट्रिक्ट केलं पाहिजे ना. पण सरकार किती करणार का? यांच्या 24 तास यांच्या पाळतीवर राहणार. ज्याला त्याला आपापला जीव.
पर्यटन क्षेत्रच म्हणले हो, लोक ऐकणार नाही.
हा ना, प्रत्येकाला आपापला जीव प्यारा पाहिजे ना.
हे बघ, हे काय वरती.
नका बघू तिकडं काय, तुम्ही बघूच नका, तुम्ही पुढे रस्ता बघा बाबा. ते काय आज झालंय इथं काही समजत नाही.
आणि माझी पर्यटकांना विनंती आहे, आपण जर मालशेजमध्ये येत असाल आणि मालशेजचा खरा आनंद घेत असाल तर कृपया ह्या एवढ्या परिसरात कुठेही थांबू नका. गाडी पण त्याच्या खाली दरडी खाली थांबवू नका. अशा ठिकाणी गाडी लावा की जिथे गाडीचा सेफ हा सपाट भाग असेल.
लावू नका. जसं आता मी डबल माळ्याचा धबधबा दाखवला, तिथं कधी दरडी कोसळत नाही.
हा हा, आणि वरती कुठल्या दगडी कोसळत नसतील अशा ठिकाणी गाडी लावा.
धबधबे इथं भरपूर आहेत, घाटाच्या खाली शेवटपर्यंत आहेत धबधबे. तिथं जाऊन तुम्ही या पर्यटनाचा आनंद घ्या, है ना. या माळशेज घाटाचा आनंद तुम्ही तिथे घेऊ शकता, पण अशा ठिकाणी घेऊ नका जिथं आपल्या जीवाला धोका आहे.
छत्रपती शिवराय ह्या मार्गाने गेले होते. सुरतचा जेव्हा सोनं लुटून आणलं होतं त्याला, याला छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड असं म्हणतात.
या ना.
आणि तिथून छत्रपती शिवराय आपल्या जुन्नर किल्ल्यावरती गेले होते ह्या मार्गाने. जेव्हा सुरतचा खजिना लुटून आणला होता ना महाराजांनी, त्यावेळेला त्या मार्गाने ते जुन्नरवरती गेले होते.
तिकडं जुन्नरला गेलेले. हा, तर असा इतिहास आहे, म्हणून तिथं असं बोर्ड लिहिण्यात आलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड, म्हणजे ती खिंडच आहे.
पावन झालेली खिंड.
दोन डोंगरांच्या मधून गेलेला रस्ता म्हणजे खिंडच. तर इथं पण बघा, हा एक धोकादायक रस्ता आहे, इथं पण गाड्या थांबवायच्या नाही. इथून वरून मोठा धबधबा पडतो असा, तर भरपूर जणांना असं वाटतं मस्त वाटतं इथून असं पडतो, तर अशा गाड्या धुवायसाठी थांबतात. पण खरंच इथं असं कधीही थांबू नका, कारण धोक्याचं स्थान आहे हे. अजून तरी धबधबे चालू झाले नाहीत, फक्त धुकं चालू आहे आता आणि रिमझिम पाऊस चालू आहे बस. तर अशा धोक्याच्या ठिकाणी आपला जीव धोक्यात घालू नका, निसर्गाचा आनंद घ्या पण आपला जीवही सांभाळा. तर आता आलोय आम्ही पुढं, आता काही नाही, अजून थोडंसं आहे. मग एकदा एवढं दोन वळणाची रस्ते आम्ही क्रॉस केले की मग संपलं, मग काही टेन्शन नाही. घाटामध्ये धुकं बघाल तर एक नंबर वातावरण आहे, पण नको हे वातावरण नको आपल्याला. या वातावरणातून वरून <laughs> बॉम्ब पडतात.
हे बघा किती छान वाटतंय ना वरती डोंगर. तिकडचं काय वाटत नाही हो एवढं. कुठं पडलेलं काय माहिती, तिकडे बोगद्याजवळच काहीतरी झालेलं वाटतं आहे ना, तेच तिथं सगळी पडापडी.
नाही, तेवढाच परिसर आहे. बाकी नाही कुठं, बाकी कुठं पडत नाही लवकर.
हा इथं नाही एवढं काय होत, तिथंच तेवढी ट्रॅफिक जाम करून ठेवलेली त्या दगडीमुळं.
इकडेच नाही असं.
प्रत्येक ठिकाणी असे जाळ्या लावलेल्याच आहेत, हे बघा असे जाळ्या लावलेल्या आहेत, सेफ्टी करून ठेवलेली आहे. सरकार आपली भरपूर काळजी घेतोय.
पण जाळ्या किती कंट्रोल करणार, किती करणार ते?
हा ना, जाळ्या किती कर, अरे
एवढं मोठा जर मोठा पॅसेज जर खाली निकडून आला.
अहो एक एक दगड जर एक एक टनचा जर पडला तर कसं व्हायचं. आता घाटाच्या खाली आलोय, तर इथलं वातावरण बघा, व्ह्यू बघा किती भारी आहे. झाडांमुळे दिसत नाही आता, धुकं धुकं किती भारी वाटत होतं. चला आता नाश्त्याला थांबलोय, जेवण करूया काहीतरी म्हटलं हॉटेलला.
मला आतापर्यंत ना एसटी जर असं नाही.
हा तुला उलटे होत आहेत, भारी आहेस तू मग. एसी मुळे हे होतं काय, टायगरचाच भाव आहेस तू पण. हा अरे हे बघ टायगरची फ्रेंड, ती भुकत असते हा टायगरला इथे हॉटेल जवळ. अरे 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 यायचंय तुला, यायचंय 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 इकडे यायचंय, या या. आजची डिश आहे फक्त मूग भजी आणि चहा है ना, बस एवढंच, जास्त नाही.
चहा सकाळी नाश्ता केला होता चपात्या.
हां
आता काय पोटामध्ये जागा पाहिजे, बसून बसून गाडीमध्ये मग पोटाचा प्रॉब्लेम होतो.
पोट पोट फुगलंय हा, म्हणून आता फक्त मूग भजी
तसं काम सकाळी भरपूर केलंय, झाडं बिडं तोडून घेतले सगळे माझ्याकडून, सगळा ओटा धुवून घेतलाय, टॅरिस साफ करून घेतलाय, सगळा बाहेरचा परिसर स्वच्छ करून घेतलाय.
आणि त्याच्या बदली मूग भजी खावा आता.
<laughs>
<laughs> छान आहे.
ज्यूस पिना,
अरे पी रे बाबा, मामा नाही पैसे देईल, मी देईल बाबा. मामाच्या मामाचे पैसे वाचवू नकोस. ते त्याला मी बोलली
ज्यूस पिना, ज्यूस पी ज्यूस. अरे हा आईस्क्रीम खा.
हा आईस्क्रीम द्या. हे दोघं सुद्धा आहेत ना सख्खे भाऊ आहेत आणि पोलीस ट्रेनिंगला चाललेले आहेत. जवळजवळ 3 वर्ष मेहनत घेत आहेत बिचारे दोघं पण.
2-3 वेळा मैदानी परीक्षा दिल्या.
2-3 मैदानी परीक्षा दिली आहे. ते आता उद्या कोणती आहे?
ग्राउंडला जाणार आहेत उद्या SRPFच्या पोलीस.
SRPF.
त्यांच्या मेहनतीला यश येऊ दे लवकरात लवकर. म्हणून ते काय खात नाहीत, ते म्हणतात बाहेरचं खायचं नाही, अवॉइड का करतायत, कारण त्याला उद्या पळायचंय, पळायचंय, पोटात काय खराब बिघाड नको व्हायला, म्हणून ते खायला मागत नाही, असं त्यांचं हे आहे.
पळायचे मैदानी.
आता ते उद्या सकाळी जाणार आहे 5 वाजता कुठं तिकडं परीक्षा द्यायला आणि त्या पनवेलला, आणि त्याच्यानंतर मग दुपारी परत गावाला येणार आहेत.
पनवेल.
प्रांजली पान स्टॉल. हां, तर इथे बघा, हां ते घेतलंय. हे कोणतं पान आहे दादा? हा मसाला पान आणि हा चॉकलेट. चॉकलेटमध्ये व्हरायटी आहे तिथं बघा वेगवेगळ्या. हां, तर यातलं एक पान मी घेणार आहे आता. चॉकलेट पान कसं आहे? 40. द्या ना एक, द्या ना. हे लगेच खायचं असतो. मी पान खाल्ला, चॉकलेट पान मस्त लागतोय. आपण त्या दिवशी नारायणगावमध्ये खाल्लेला ना, सेम चव, टेस्ट एक नंबर. मुरबाड आलंय ना, मुरबाडचे ST stand आहे इथं. अजून नाही दिसत स्पष्ट, एवढं पाऊस चालू आहे इथं. हे बघा, हे मुरबाड ST stand इकडं. मुंबईला भरपूर पाऊस चालू आहे. आम्हाला वाटलेलं गावालाच पाऊस चालू असेल.
कल्याणला.
हा, आता कल्याणला आलोय.
कल्याण, कल्याणच्या मागेच आहे अजून शहाडच्या आसपास.
हा ना, शहाडच्या नाही, आपण इकडे आलोय आता, उल्हासनगरमध्ये आलोय आम्ही आता. तर पाऊस चांगलाच चालू आहे इथं, पावसाने चांगलाच जोर धरलाय.
नाही, एवढं नाही पण.
हा पण आहे ना, हे बघा ना आता विशाल आणि वैभव इथं उतरलेत शहाड ब्रिज वरतीच, आताच उतरले आणि ते दोघं जण गेले आता, त्यांना पुढं कल्याणला जायचंय. कल्याण बायपासला आता आम्ही आलोय. तर ह्या बघा, या बिल्डिंग टाटाच्या मोठ्या मोठ्या उंच उंच इमारती. आणि हा रोड आता मस्त बऱ्यापैकी चांगला झालाय. इथं पाऊस बघा, हे बघा, हे बघा, पावसाने रस्ते कसे भरलेत ना. तर ही ट्रॅफिक बघा पूर्ण जाम आहे, थोडीशी चालते अशी. हे बघा आता इथपर्यंत थांबली, परत थांबणार, असं मगाचपासून चाललंय. 1 घंटा होऊन गेलाय. आत्तापर्यंत आम्ही 6 वाजेपर्यंत घरात असायला पाहिजे होतं आणि आता वाजले 6:20.
6 वाजून 20 मिनटं झालीत, म्हणजे अजून आता आम्हाला 7, 7:15 ते 7:30 घरी जायला लागू, इतका वेळ आम्हाला होणार आहे. बघा सारखी अशीच ट्रॅफिक. आता ही ट्रॅफिक कुठपर्यंत आहे काय समजत नाही. थोडी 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 तिकडचा रस्ता मोकळा आहे त्या साईडने, ते बघा तिकडून रस्ता मोकळा आहे. आता काय करायचं,
तर झोपा गाडीतच आणि काय,
गाडीतच झोपायचं.
AC लावून झोपा शांत.
ए सुटली, बरं झालं. कुठं ट्रॅफिक होती, काय झालेलं म्हणजे नेमकं हो? हा
काम चालू आहेत, खड्डे आहेत ना त्याच्यामुळं तसे गाडी बंद पडली होती.
एवढी. चला आमची ट्रॅफिक सुटली आणि आम्ही आता एकदम सुसाट निघालोय. त्यात पाऊस पण जोराचा चालू झालाय. चला आता फटाफट अर्ध्या तासात घरी जायचे आम्हाला, अर्ध्या तासात एकदम. चलो गाडी वाले जल्दी जल्दी गाडी चलाओ, फास्ट फास्ट चलाओ.
हा हा भाई हा.
<laughs> एकदम फास्ट फास्ट घेऊन जावा आम्हाला घरी. ते बघा बाबा, आणि एकदम पाऊस चालू आहे, मस्त वारा पाऊस चालू आहे. आताशी जरा कुठं दिलासा आला, बरं वाटलं. इथेच पाऊस असणार आहे, घरापर्यंत नसणार आहे आपल्या.